कोल्हापुरात एक धक्कादायक घटना घडली आहे. एका भरधाव चारचाकीनं महाविद्यालयीन विद्यार्थिनींना धाक दिल्याची घटना घडली आहे. kurukali bhogawati कॉलेजच्या रिक्वेस्ट बस स्टँड इथं ही घटना घडली आहे. या चारचाकीच्या धडकेत एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला आहे, तर तीन विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्या आहेत. pradnya दशरथ कांबळे वय अठरा असं मृत्यू झालेल्या कौलव येथील विद्यार्थिनीचं नाव आहे. तर जखमी झालेल्या तरुणींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कॉलेज संपल्यानंतर बस स्टँडवर उभारलेल्या मुलींच्या घोळक्यात भरधाव कार घुसल्यानं हा अपघात झाला. दरम्यान या घटनेनंतर कारचालकासह दोघा अल्पवयीन तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. घटनास्थळासह सीपीआर रुग्णालयासमोर नातेवाईक आणि ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान ताब्यात घेतलेल्या चालकाची पोलीस कसून चौकशी करत आहेत. नेमका हा प्रकार घडला कसा याचीही पोलीस चौकशी करत आहेत. दरम्यान या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान या अपघातात जखमी झालेल्या मुलींवर उपचार सुरू आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.